अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 500 रुपयाच्या बनावट नोटा बाळगणाऱ्या एकाच पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अशोक अण्णा पगार, राहणार सिन्नर असे संशयिताचे नाव आहे. सिडकोतील माऊली लॉन्स येथे संशयित बनावट नोटा बाळगून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयितास अटक केली आहे. त्यांच्याकडे 500 रुपये किमतीच्या बनावट 30 नोटा मिळून आल्या. अजूनही बनावट नोटा त्यांच्याकडे असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. बनावट नोटा कुठून व कशा प्रकारे आणल्या किंवा बनावट नोटा प्रिंटरद्वारे छापल्या की काय असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशनचे गुन्हा शोध पथकातील अंमलदार संदीप बुरे यांना गुप्त बातमीदाराबाबत माहिती मिळाली होती की अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्सच्या जवळ एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहेत. त्या माहितीवरून जगदंबा वडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अशोक अण्णा पगार, वय 45 वर्ष, राहणार मेंढीगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये 500 रुपये किमतीच्या 30 बनावट चलनी नोटा आढळून आल्या. त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या 2-3 मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा ह्या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं. त्या नोटांचे जे नंबर होते, 4 नोटा होत्या, चारही नोटा म्हणजे 4 नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं. त्याच्यावरून अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 357/24 भारतीय दंडविधान संहितेच्या कलम 489 अ, 489 ब, 489 क आणि 489 ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनात टीम तयार करण्यात आली आणि पथकं पाठवण्यात आली. त्यावरून त्याचा दुसरा साथीदार हेमंत कोल्हे आणि नंदकुमार मुरकुटे हे दोघं मिळून आले. हेमंत कोल्हेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती. मुरकुटेला आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून जे त्यांनी लॅपटॉप वापरलं ते लॅपटॉप आणि प्रिंटर असा सगळा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यातील मुरकुटेकडे परत 17 नोटा मिळून आलेल्या आहेत. एकूण 47 नोटा या आता आमच्या ताब्यात आहेत आणि प्रिंटर, त्याची गाडी त्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेली आणि ते लॅपटॉप असा संपूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
सर, यांनी या नोटांचा वापर
IDBI बँकेच्या याच्यामध्ये वापरल्याचं ते सांगतायत. जिथे मनी डिपॉझिटर मशीन राहतं त्याच्यामध्ये ते ओरिजिनल नोटा आणि डुप्लिकेट नोटा एकत्र करून टाकल्याचा तो पगार सांगतोय आणि त्यातून त्या दोन नोटा गेल्याचं ते म्हणतात तरी चालवली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, गुन्हे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक KT Rondale, police हवालदार किरण गायकवाड, पोलीस शिपाई संदीप भुरे, सागर जाधव, पोलीस नाईक राहुल जगताप, घनश्याम भोये, सुचित सिंग साळुंके, राकेश पाटील, पोलीस नाईक परदेसी, पोलीस अंमलदार मते, राठोड, करंजे आदींनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।